नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषीभूषण कृषीरत्न बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या 25 वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजचा जो सर्वप्रथमचा जी माहिती आपल्याला द्यायची ती ह्या हिशोबाने द्यायची की शेवग्याचा आता हा डिसेंबर महिना आहे आणि शेवग्याच्या दरामध्ये प्रचंड विक्रमी वाढ झालेली आहे. म्हणजे आताचे जे जे दर आहे होलसेल रेट जे पुणे, मुंबई किंवा भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये जे दर आहे ते होलसेल किलोला 300 ते 350 रुपये आहे. म्हणजे शेतकऱ्यांना डायरेक्ट आडतीकडून मिळणारे जे रेट आहे 300 ते 350 रुपये प्रति किलोचे आहे आणि किरकोळ बाजारामध्ये 400 ते 500 रुपये शेंगांचे दर आहे. गेल्या 25 वर्षामध्ये आम्ही शेवगा शेती आणि शेवग्यामध्ये काम करतो आहे. तर सर्वसाधारणपणे आत्तापर्यंत 200 ते 250 रुपये किलोचे दर आम्हाला मिळालेले होते. पण यावर्षी जे आहे शेवग्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ झालेली आहे आणि विक्रमी वाढ ह्या हिशोबाने झाली की अनेक ठिकाणी उशिरापर्यंत पाऊस झाला आणि त्याच्यामुळे फुलारा लेट झालेला आहे. पण आपल्या रोहित एक वाणाच्या शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये अनेकांकडे शेवगा आहे, जिकडे पावसाचा ट्रबल आहे तिथे शेवगा आहे आणि त्यांना अगदी एक एक टन ज्यांच्याकडे माल आहे त्यांना म्हणजे त्याच्यापासून 3-3 लाख रुपये एका एका तोड्यामध्येच मिळत आहेत. काही ठिकाणी काहींकडे 500 किलो आहे तर 1.5 लाख 2 लाख रुपये एका एका तोड्यालाच मिळत आहेत. तर अनेक शेतकऱ्यांनी हा प्रश्न केला की आम्हाला पण शेवगा लागवड करायची आहे, तर म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण गेल्या 25 वर्षापासून मी शेवगा शेतीचा प्रचार आणि प्रसार करतो आहे आणि शेवग्याचं महत्त्व पटवून देतो आहे. शेवग्यापासून एकरी 5 ते 7 लाख रुपये कसं उत्पादन घ्यायचं या विषयावर आपले अनेक व्हिडिओ आहे आणि आजच्या अनुषंगाने अनेकांनी सहकार्यांनी फोन केले, अनेक राज्यातून फोन येत आहेत आणि म्हणून त्यांच्या माहितीसाठी आता जर शेवग्याची लागवड करायची झाली तर केव्हा केली पाहिजे. तर शेतकरी म्हणून आता जो शेवगा लागवडीचा जो कालावधी राहिलेला आहे तो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, म्हणजे मार्चपर्यंत एंडपर्यंत तुम्ही लागवड करू शकता. बेस्ट कालावधी आता जानेवारी आणि फेब्रुवारीचा आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये जर लागवड केली तर आपल्याला त्यापासून साधारणपणे काय होतं की उन्हाळ्याच्या सीझनमध्ये रोप लावल्यापासून अगदी 3.5 महिन्यातच 3-3.5 महिन्यातच फुलं झाडं फुलावर येत असतात आणि 5व्या महिन्यामध्ये 6व्या महिन्यामध्ये म्हणजे 5व्या महिन्यातच शेंगा तोडायला सुरुवात होते. म्हणजे जानेवारी फेब्रुवारीत लागवड तुम्ही केलं तर मे जून जुलैमध्ये आपण तुम्हाला सहज ऑगस्टपर्यंत शेवगा चालवतील आणि त्या पिरियडमध्ये सुद्धा 100 ते 150 रुपये किलोचे बाजारभाव असतात आणि अगदी आपल्याला पहिल्या तोड्यामध्येच प्रति एकर 1.5 ते 2 लाख रुपयाचं पहिल्याच सीझनमध्ये आपल्याला त्याच्यापासून प्रॉफिट मिळतो. आणि पुन्हा त्याची हलकी छाटणी केली, जुलै किंवा ऑगस्टमध्ये छाटणी केली, परत नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे आता जो तेजीचा कालावधी आहे ह्या कालावधीमध्ये पुढच्या वर्षी तुम्हाला त्यापासून शेवग्याचं उत्पादन घेता येईल. तर ज्या शेतकऱ्यांना शेवगा लागवड करायची त्यांनी खालील नंबरवर संपर्क करा, आमच्या प्लॉटला भेट द्या, मार्गदर्शन घ्या, माहिती घ्या आणि ज्यांचे शंका असतील त्यांनी प्रत्यक्ष भेटा आणि लागवडीबद्दलची माहिती घ्या. शेवग्याचं प्रति एकरी उत्पन्न 2-2.5 लाखापासून तर 7 लाखापर्यंत मिळतं.
काय?
तुम्ही प्लॉट जसा कराल तसं त्याचं उत्पादन आहे.
हम्म.
तर अशा पद्धतीचं हे माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कोणाला काही शंका असतील तर तुम्ही करा. रोपांची बुकिंग करायची असेल तर आमचे खाली स्क्रीन नंबर दिलेले आहे. देशातला सर्वोत्कृष्ट वाण म्हणून रोहित एक आहे. याची लांबी 1.5 ते 2 फुटाची, लागवडीनंतर 6 महिन्यात सुरू होतो, वर्षात 2 बार आहे आणि लागवडीपासून लॉंग टर्म म्हणजे 10 ते 12 वर्षापासून पर्यंत आपल्याला याचं उत्पादन मिळतं. असं या वाणाचं वैशिष्ट्य आहे. आणि देशभरामध्ये हा फेमस वाण आहे, म्हणजे महाराष्ट्रात याच्या लागवडीचे, भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये पण याच्या लागवडी आहे आणि शेतकरी इथं रोपं बुकिंग करताना रोपं घेऊन जातात. आपल्याला लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. बेस्ट कालावधी आता जानेवारी आणि फेब्रुवारीचा राहिलेला आहे आणि ज्यांना शक्य नाही जानेवारी फेब्रुवारी ते मार्चमध्ये पण लागवड करू शकतात, पण जानेवारी फेब्रुवारीत लागवड केली तर आपल्या पहिल्या 6 महिन्यामध्ये चांगले उत्पादन मिळून जातं. आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती. नमस्कार, धन्यवाद.